तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो. आजचा विषय फार महत्त्वाचा होणार आहे. आजचा व्हिडिओ फारच महत्त्वाच्या विषयावर असणार आहे. तुम्ही जे मला कमेंटच्या माध्यमातून प्रश्न विचारले होते त्या प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देतोय. आता फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये तुम्हाला जो मी व्हिडिओ अपलोड केला होता त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं, जर एखाद्या त्रास देणाऱ्या व्यक्तीची वाचा बंद करायची असेल किंवा नोकरीच्या ठिकाणी किंवा नात्यामध्ये जर कोणी जाणून बुजून आपल्याला त्रास देत असेल तर त्यावेळेला त्याची वाचा बंद कशी करायची किंवा त्याला थोड्या काळासाठी का होईना शांत कसं करायचं, तर मी खड्यांचा उपाय तुम्हाला सांगितला होता. आता तो खड्यांचा उपाय माझा पूर्णपणे मी स्पष्टीकरण त्याच्यामध्ये दिलं होतं की नेमकं खडे कसे वापरायचे आहेत, कुठल्या जागेवरून खडे घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर काही एक दोन मुद्दे राहिले होते, मग मी त्या मुद्द्यांना देखील त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करून टाकलं होतं. आता विषय असा होता की बऱ्याच जणांचे प्रश्न त्याच्यानंतर असे देखील आले की राहिलेल्या खड्यांचं काय करायचं. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर त्या व्हिडिओमध्ये मिळून गेलं असतं की जे काही राहिलेले खडे आहेत त्या खड्यांनासुद्धा सोबतच तुम्हाला ठेवायचं आहे आणि सोबत ठेवून मग पुढे कधी त्रास होईल किंवा पुढे जर अशी परिस्थिती कधी आली की नाही आत्ता मला या खड्यांचा वापर करायचा आहे, त्यावेळेला तुम्ही ते खडे वापरू शकता. तीन ठिकाणावरचे, तीन वळणावरचे तीन खडे घेऊन त्यांचा वापर करून तुम्ही तुमच्या शत्रूचं तोंड बंद करू शकता. पण हा अघोरी उपाय एका विशिष्ट त्रासातून किंवा काही काळासाठी तुम्हाला त्या मार्गातून वाटचाल करण्यासाठी मी सांगितला होता आणि हा काम करतो. तुम्हाला जर असं वाटत असेल की ही सगळी अंधश्रद्धा आहे तर तो सर्वस्वी तुमचा प्रॉब्लेम आहे, ते तुमचं लुकआउट आहे, त्याच्याशी मी काही करू शकत नाही. किंवा बाबांनो, तुमच्या मनात जर एखाद्या गोष्टीविषयी रागच असेल, तिरस्कारच असेल तर त्याला मी तुमच्या तुम्हाला हाताला धरून बसवून तुम्हाला समजवण्यासाठी मी नाही. जे ह्या विश्वामध्ये चाललेलं आहे, या जगामध्ये ज्या शक्ती आहेत, जे काही लोकं भोगतायत, तर त्यांना काहीसा मार्ग दाखवण्याचं काम मी माझ्या चॅनलमधून करत असतो. त्यामुळे अंधश्रद्धा निर्मूलन समितीसारख्या संघटना म्हणजे नुसता भंपकपणा आहे. हा जो एका युजरने मला प्रश्न विचारला होता, तर आता तुम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीला सुद्धा जर अशा विषयांमध्ये जर इन्क्लूड करत असाल तर तुम्हाला पूर्णपणे फ्रीडम आहे, तुम्ही काही करू शकता. ज्या वेळेला तुम्हाला असं वाटतं की ही सगळी अंधश्रद्धा आहे, ठीक आहे, तुम्हाला जर विश्वास ठेवायचा नसेल तर तुम्ही नका ठेवू. तुमच्या एकट्याच्या विश्वास ठेवण्याने किंवा न ठेवण्याने जी परिस्थिती आहे ती बदलत नाही.
तुम्हाला जर विश्वास ठेवायचा असेल तुम्ही विश्वास ठेवू शकता, तुम्हाला जर विश्वास ठेवायचा नसेल तुम्ही नाही ठेवला तरी चालेल. पण ज्या काही तांत्रिक क्रिया असतात, ज्या काही रहाटीच्या संदर्भात ज्या काही क्रिया असतात, मग ह्या तांत्रिक क्रिया किंवा जे काही विद्या मागून सोडल्या जातात किंवा मूठ मारली जाते, या मुठीचा त्रास देवा ज्या त्या माणसाला होतो त्यावेळेला मग त्याला खरं कळतं की बाबा आता वेळ निघून गेलेली आहे आणि ह्याच्यातून पहिलाच जर मार्ग काढला असता तर बरं झालं असतं. कुठलीही दैवी शक्ती त्या व्यक्तीला तोपर्यंतच मदत करते जोपर्यंत त्या व्यक्तीचा पूर्णपणे विश्वास त्याच्या दैवी शक्तीवर असतो. आताच्या बऱ्याच आता ह्या मागील बऱ्याच वर्षांपासून, साधारणतः पंधरा वर्षापासून मी बघत आलेलो आहे, जे काही तुमचं आत्ताचं जनरेशन आहे ते जनरेशन पूर्णपणे वेस्टर्न लाईफस्टाईल आणि त्याच्यानंतर वेस्टर्न जे कल्चर आहे ते तुम्ही सगळं ॲडॉप्ट केलेलं आहे. सो कॉल्ड ॲडव्हान्स लाईफस्टाईलमुळे तुम्ही तुमची जी मूळ परंपरा आहे, तुमच्या त्या दैवी शक्तींचं तुमचं जे काही करणं आहे किंवा ज्या तुमच्या रिच्युअल्स आहेत त्या सगळ्या तुम्ही विसरून गेलेले आहात. हे तुम्ही मनाला वाईट वाटून घेऊ नका. जे आहे, जे खरं आहे तेच सांगायचं काम मी माझ्या व्हिडिओमध्ये करतो. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की धावजी पाटलांचा जो व्हिडिओ टाकला होता, धावजी पाटलांचा व्हिडिओ आणि त्याच्यानंतर आत्ता त्यांचं तिथून आव्हान करून आम्ही जे काही स्थानक तिथं बसवलेलं आहे ते स्थानक बसवल्यानंतर त्यांचा काय चमत्कार पाहायला मिळतो. किंवा गेल्या वर्षीचंच उदाहरण देतो, एक मनुष्य होता साधारणतः पस्तीस छत्तीस वर्षाचा, त्याच्या नात्यातल्या लोकांनीच त्याला खायला घालून म जुलाबाला त्याला लावलं होतं, म्हणजे बारा ते तेरा वेळा जुलाब होत होते. तर आम्ही त्या धावजी पाटलाच्या ठिकाणी गेलो आणि तिथून मग आणि मग तिथून कौल घेऊन आम्ही तिथून दिलेली वस्तू जी आणली आणि त्याला गुण घेतला, त्या बारा ते तेरा वेळेला जे काही संडासमधून रक्त पडत होतं ते पूर्णपणे एकावर आणि दोन वेळेवर संडासला वेळ आली. म्हणजे लक्षात घ्या, तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्या सगळ्या काही अंधश्रद्धा आहेत तर ठीक आहे, तुमची जी थेअरी आहे, तुमचा जो अनुभव आहे तो तुमच्यासाठी योग्यच आहे. पण आम्ही जे काही चमत्कार बघितलेत किंवा बाबांनो आम्ही जे काही लोकांसाठी करतो ते आम्ही लोकांच्या चांगल्यासाठी करतो. आणि हेच एक मेन कारण आहे की मला कोणासमोरही यायचं नाही. कारण ज्या वेळेला आम्ही ही दीक्षा घेतली, ज्या वेळेला आम्ही हा मार्ग निवडला, त्यावेळेला आम्हाला तसं वचन आम्ही दिलं की ह्या जगात ज्या वेळेला एखाद्याची मदत करायची आहे त्यावेळेला ती गुप्त राहूनच मदत करावी लागते. आपली जी काही शक्ती आहे किंवा आपण जी साधना करतो, एखादा व्यक्ती ज्या वेळेला साधक एखादा साधक ज्या वेळेला साधना करतो त्यावेळेला त्या साधनेचा वापर करून तो इतर लोकांच्या समस्या हल करू शकतो. पण ती देखील विद्या त्याला गुप्त ठेवावी लागते. ती देखील जी शक्ती आहे ती त्याला एका माध्यमातून लोकांपुढे ठीक आहे तो मदत करतोय, पण त्याला त्या सगळ्या गोष्टी लपवून ठेवायच्या असतात, लपवून ठेवाव्या लागतात. त्याच्यासाठी ते त्याची तत्त्व आहेत, त्याची ती वचनं आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळेच आम्हाला असं सगळ्यांसमोर उघडपणे सांगता येत नाही. एवढं लक्षात घ्या. माझे जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुमच्या भल्यासाठीच आहेत किंवा तुम्ही चांगलं जगावं, तुम्हाला आयुष्यात यश मिळावं ह्याच्यासाठीच आहेत. आत एक जो व्यक्ती आहे त्याने अंधश्रद्धा निर्मूलन समितीची जे काही ते कमेंट केली होती तर त्याच्याशी संदर्भातच ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे उत्तर दिलं. बघा, कुठलीही जी काही शक्ती असते जर तुम्ही पूर्णपणे त्याला अंधश्रद्धा समजत असाल तर हा सर्वस्वी तुमचा टेक आहे. जर एक विश्वास ठेवला तर दैवी शक्ती तुमच्या मदतीला येतील. त्यामुळे पूर्णपणे नास्तिकतेने किंवा पूर्णपणे नास्तिक असून जर अशा नकारात्मक जो तुम्ही कमेंट करत असाल तर त्याचा माझ्यावर काहीही परिणाम पडत नाही. पण तुमच्या प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी आता शक्य होईल तसे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. बऱ्याच काळापासून मला व्हिडिओ बनवता येत नव्हते, त्याच्यासाठी बरीचशी कारणं होती, मला वेळ मिळतच नव्हता. पण आता बरं, हा वेळ मिळत नव्हता हे सुद्धा एका मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. तर त्याच्यावर एका सज्जन माणसाने लिहिलं होतं, वेळ मिळत नाही तर मग तुम्ही व्हिडिओ कशाला बनवताय, व्हिडिओ बंद करा. ठीक आहे, आता हे तुमचा ऐकून मी जर व्हिडिओ बंद करायला लागलो तर ज्यांना मार्ग दाखवायचा आहे त्यांना मार्ग कसा दाखवायचा? हा एक छोटासा जो विषय होता ह्या प्रश्नाच्या संदर्भातच मला तुमच्याशी चर्चा करायची होती आणि आता असेच चर्चेचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल मी तुमचा खरंच आभारी आहे आणि ह्याच्या पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका नवीन विषयावर माहिती देईन. तेव्हा तुम्हा सगळ्यांची मी आज्ञा घेतो. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.